महापालिकेनं गेल्या 2 दिवसात 1 लाख मिळकतदारांना घरपट्टी बिलाचे मेसेजेस पाठवले असून QR code scan करून टॅक्स भरण्याची सोय करण्यात आली आहे.
सोलापूर महापालिकेनं मोबाईल टेक्स्ट मेसेजच्या माध्यमातून मिळकत करांची अर्थात प्रॉपर्टी टॅक्सची बिलं पाठवण्यास सुरुवात केली आहे. गेल्या 2 दिवसात शहरातील 1 लाख मिळकतदारांना मेसेज पाठवण्यात आल्याचं पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी सांगितलं. महापालिकेकडून दरवर्षी जून महिन्यात प्रॉपर्टी टॅक्सच्या बिलांचं वाटप होतं. अद्याप बिलांचं वाटप झालेलं नाही, परंतु जून महिन्यात वेबसाईटवर बिलं अपलोड करण्यात आली. महापालिकेकडून छपाई झालेली बिलं उशिरा मिळतील. ऑनलाईन बिल भरण्यास प्राधान्य द्या असं आवाहन कर संकलन विभागाकडून करण्यात येत आहे. या दरम्यान आता मोबाईल मेसेजच्या माध्यमातून बिलांचा संदेश पाठवण्यात आला. मेसेजवर बिल पाहण्याची आणि भरण्याची लिंकही दिली जात आहे. या बिलांवर QR कोडही आहे. या QR कोडला स्कॅन करून बिलं भरता येणार आहेत. नागरिकांनी बिल भरणं, ना हरकत प्रमाणपत्र मिळवण्यासाठी पालिकेच्या कर भरणा केंद्रात गर्दी करू नये, ऑनलाईन भरणा करावा आणि ना हरकत प्रमाणपत्र घ्यावीत असं आवाहन उपायुक्त आशिष लोकरे यांनी केलं. यापूर्वी रोख भरणा केल्यानंतर काही वेळा बिलं लवकर उपलब्ध होत नव्हती आणि NOCही लवकर उपलब्ध होत नव्हती. आता मोबाईल ॲपद्वारे थकीत बिलाची रक्कम भरल्यानंतर 6% सवलत मिळत आहे. शिवाय त्यांचं रिसीटही तात्काळ मोबाईलवर उपलब्ध होत आहे. त्यामुळं महानगरपालिकेच्या कर विभागात सुसूत्रता आली आहे.